अगे चमचा होता.
ए जरा ह्याला घाला की.
अरे चमचा कुठे गेले रे?
अरे चमचा कुठे गेला माझा? अरे माझा
बारका जरा दगड बारका दे.
अरे रेकॉर्ड केलं.
हे पाणी आण की रे.
आ बाबा
धरला आलाय पाणी आण.
ए म्हणून रे म्हणून ए
जरा वरती खालचं हे कर, त्यात हे करचे.
व्यवस्थित सगळी Maggie मुराय पाहिजे बाई आता.
तिकडे बघ.
बस काय?
अजून जरा होत.
बघ.
बस कर.
थांबा रे, जाळ घालायचं काम करा तुम्ही.
ए घाला की रे. धनच्या काट्या आणला की रे.
या काशामुळे टाकल्या.
ए ते सांडल बघ चव्हाण झालं ते.
ए किती लागतात?
ए जरा की इकडं. तुझ्या झाका काय करते पिशवी.
नाही जरा आणि जरा पाणी टाकाय पाहिजे हा आणि जरा पाणी टाकाय पाहिजे.
हे आण लवकर.
शेगणी बिगणी झालं की नाही बरोबर.
होय.
हा बाबा
ते कसं झाकालीस त्या?
हे घाण पडते.
हा बस.
ए काटे इकडं आण.
लागलं की पळत.
येऊ द्या की.
पाणी काय पाहिजे?
प्लेट मोठी आणू काय कोणतं तुला? ए मी तुझ्या
मी मागितलं म्हणून सांग.
ए इकडे.
बाहेरच काढायचं आहे. तुला अजून गरम माहित नाही.
ए तिथला आणा काढते रे आज.
ए कागद घाला.
ए तिथला आणा जा. तिथला आणा काढते.
पाणी अजून गरम कोमट झालं.
Maggi Maggi.
ए थांबा मी येतो.
कांदा बिंदा फोडणी टाकून ते करायचं.
काय तर अरे
ते मॅगी खाई खाई बॉम्ब.
रेकॉर्ड तो आम्ही
ए ते मोडाल.
परत्या होते काय करत होतो मग हृदय ते काय ते जाळ उडत होता ते तेवढा.
अरे मर्दा याच्यात घालून करायचं रे, म्हणजे पेटतंय. थांब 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 झालाय झालं थांब थांब.
शेप लक्कन लक्कन शेप.
बघ की तिकडे.
आणखी घाण काढ.
घाल पाणी.
घाण काढ.
शिजाय चाललाय.
हो.
विश्ल्या बी असलंच पात्याला आणलं.
अन्नातच मारते
मटण असते ते.
लोकांच्या कोंबड्या चोरून.
दार पण येते. ते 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 तिकडे ते सगळं बोलत असते आणि हे चरत असते.
घरी घालते रे, घाल लवकर त्या. बस लगेच आधी भाजत रे.
ए, टाकत्या ते की इकडं झालं की ते.
होऊन का ग किती
हॉटेलचं ताट आहे.
बेस्ट.
आईला एक टोपान इकडे टाकली बघ.
ते काढ ते घाण घाण काढ पहिला ती.
असं वड की बाहेर.
थांब, बाहेर वडतो मी.
बाहेर वड रे.
म्हणजे तो आणि तुमच्या.
नाही, जा घालू नकोस, थांबाचा वर जा घाल.
बाबा घाल.
ए, घालू नको, जाऊ उगाच काय आहे हो.
अरे त्यांच्या डाळ घाल नकोस, आता काढायचं आहे.
अरे धन्यात जाय कुठं घालाली, जर थांब की तुला वेळ आहे का नाही, नंतर घाल की काय घालायचं.
हे सवण पाणी ठेवली जरा. एकच घे की कोपरा त्याचा. दगड आहे रे तिथं.
कुठे ते कुठं?
बोट घाल बोट आणि हॅलो असं खा की त्यात.
अरे पेटली की थांब. त्यात तोंड.
अरे थांब की थांब जरा. अरे जरा बघू Maggie कशी झाल्या, कच्ची कशी लागते बघा.
नाही एवढं.
हलव जरा त्याला. लय कड्ड्यात.
तेल घालायला लागलं.
ए चमच्यान मग कसा लवकर. ए ए धरे यार, ती चमचा आणखी शिर्या भावा.
लय का लय
ते नाली की
ते ना
लांबडा आहे
अरे
हलवायचं रे.
रे, लांबडा आहे त्या, लांबडा आहे.
हलवायचं ते ते हलवायचं.
आई घातले.
तिला धर की भांड. उठ तू.
दगड ठेव की इकडे, मग असा दगड कुठे गेला? हॅलो हा
हलव आता. वासच फोडला तिथला.
आता जरा
वासच फोडला तिथला.
जरा सोड बघ्या. काय तू जरा सोड बघ्या.
जरा 2 मिनिट थांब की थोडं बघू.
आला नाही होते.
ए चटणी मीठ आणता न्या आणि ते पुढ्या लगेच फाट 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 फोड, धाम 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 धाम. पुढ्या फोडा की रे, धाम धाम.
कशावर फोडून जाऊ?
दाताला फोड, कशा फोडू काय करतोय?
अरे ठेवू कशावर ते फोडून? वाडग्यात ठेवू, वाडग्यात या.
झाकून काय तर ठेवा पाहिजे.
ए ना, तुला सांगतो कसं कापायचं. हे लखन हे धर.
लय सगळं बाहेर चालाय मारता दिवस कुठे यावं पाहिजे.
असं कापायचं, धर की.
आता बोट काप.
अरे धर की इथं.
शिर्यानं कापलं लवड्या. थांब थांब, हा हा कापास. ते हाताने लवड्या कट करायचे, चाकू कशा लागते त्याला?
अरे काल काय झालं?
आई घातली काशी तर.
काय झालं रे?
मसाला किती पडला.
काय हे काळं काय? काळं काय?
करपाले ते लवड्या.
करपाले होय.
मग
मग लवकर पाणी घाल, पाणी घाल.
अरे जर पाणी घाला हो मारते ना माझ्या
उठलं कंदा. आयला इकडे धग लागायला लागले, उठ.
जरा जरा घाले रेड्या. अरे वळू वास बस. हाय
काय झालं रे बाई? तू असं तोंड
गिफ्ट काम झालं जरे धर की भांड आई.
अरे ते भांडत तू.
अरे त्यात पडलं बघ.
तुझ्या आईचा दाना द्या तुझ्या मग.
हा, मी काय केलंय बघ, मी माया हे करता त्या कोणता काय रे टाकलं या.
जरा जाळ कमी करा पाहिजे का म्हणजे.
हे सगळे पुढे संपल्या.
हाया.
अरे घाला की बाजूला लावायची की काय तर.
अरे रे, फोड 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 फोड.
अरे भांड तिरक झालं की लावा.
दगड या रे, बारकं बारकं घ्या दगड. थांब थांब.
थांब धर जरा थांब.
मग उचल भांड उचल की.
घातलास काय? हा, आता बेस्ट होणार बघ. झालं संपलं सगळं.
मस्त झालं.
आहे की पुढे अजून.
काका.
संपल्या वाटते.
उचल का?
मॅग्यान मॅग्यान ए तसा वत हळूहळू वत.
ए, मॅगी आण. या हळूहळू होत नाही, नाही सगळं भांडे हे करत.
घे तू, हा तसंच घे.
थांब व्यवस्थित.
तिकडे सांडायला मर्दाना.
ए साने.
भा बघुल धरा आता, बघून धरा रे.
ए बघून बघून पण तर जरा.
बघून धरा की रे. बघून जरा धर भावा.
पाणी वाटायचं लाकूड.
मग पुढे पुढे कसं करायचं?
पाणी घालू काय लागतात?
थांब जरा 2 मिनिट भावा.
पुढं पुढं काय ना ढकल ढकल.
मॅगी कशी केली कंदा?
भारी.
पाणी घालू करपले खाली.
जरा घालतोस, घाल जरा थांब छान.
इथे काय?
जरासं.
घाल बस रे.
बस बस बस.
पाच किती झाले आमटी तिची.
खालनं तळात उचल किती.
कड्या.
उचल तळात.
चला.
ए, ना उठ की.
आता ठेवा जरा शांतपणे बसा.
दाखवून देऊ जरा ते.
इथं काय
ए बांबू काढ की तुझं.
चांगला झाला.
ओके, चमचा उद्या.
ए, जरा ह्याला घाला की.
अरे, चमचे कुठे गेले रे?
अरे, चमचा कुठे गेला माझा? रे, माझा चमचा इकडे आता ताब्यात आहे.
माझा आहे.
राजाला रे. खाली वरती. रे, तुला रक्त देऊ.